चला, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज लेक्चरला सुरुवात करूया. जे जनरल नॉलेज सिरीज आपण चालू केली आहे, त्यातलं आज हे लेक्चर आपण कंटिन्यू करणार आहे. चला, हे दोन हस्ती, एक क्रिकेटपटू रवी शास्त्री यांना जीवनगौरव पुरस्कार, तर शुभमन गिल यांना सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटूचा पुरस्कार देण्यात आला आहे. एक रवी शास्त्री आहेत आणि एक शुभमन गिल आहेत. क्रिकेटप्रेमींना तर सर्व माहितीच असणार, त्यांना काय सांगायचं आहे. चला तर नेक्स्ट, भारताचे माजी अष्टपैलू खेळाडू आणि मुख्य प्रशिक्षक रवी शास्त्री यांना आज भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या BCCI जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? जीवनगौरव पुरस्काराने. सलामीवीर शुभमन गिलला गेल्या 12 महिन्यातील उत्कृष्ट कामगिरीसाठी क्रिकेटपटू पुरस्कार देण्यात आला आहे. शुभमन गिलने 2023 या वर्षात एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 2000 धावा करणारा खेळाडू बनला आणि या फॉर्मॅटमध्ये त्याने 5 शतके झळकावली. तर किती धावा केल्या? 2000 जलद धावा करणारा खेळाडू बनला आणि फॉर्मॅटमध्ये त्याने 5 शतके झळकावली. किती शतके? 5 शतके. कोणत्या वर्षी? तर 2023मध्ये. चला नेक्स्ट बघूया. मिशन चंद्रयान 2चे काही मुद्दे बघूयात आपण. आता 3 तर चालू आहे, पण 2 पण क्वेश्चन येऊ शकते, त्याच्यामुळे 2 पण आपलं यान चंद्रयान बघूया. चंद्रयान 2 पूर्णपणे भारतीय बनावटीचं होतं. तर चंद्रयान 2 हे पूर्ण भारतीय बनावटीचं होतं. बाहुबली रॉकेटने यशस्वी उड्डाण. कोणत्या रॉकेटने यशस्वी उड्डाण केलं आहे? तर बाहुबली रॉकेटने. मिशन चंद्रयान 2 मोहीम 2 महिला शास्त्रज्ञांच्या नेतृत्वात यशस्वी झाली. तर मिशन चंद्रयान 2 मोहीम किती महिला शास्त्रज्ञांच्या नेतृत्वात यशस्वी झाले? तर 2 महिला शास्त्रज्ञांच्या. दक्षिण ध्रुवापर्यंत पोहोचवण्यासाठी 48 दिवस लागणार. किती दिवस लागणार? 48 दिवस. 3844 लाख किमीचं अंतर कापून भारताचं चंद्रयान 2 चंद्रावर पोहोचणार. तर किती अंतर कापून पोहोचणार? 3844.
लाख किमीचं अंतर. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाच्या पृष्ठभागावर उतरणारा भारत हा एकमेव देश ठरणार आहे. तर कुठे उतरणार आहे तो? चंद्राच्या दक्षिण ध्रुवाच्या पृष्ठभागावर. तर तेथील दक्षिण ध्रुवावरील रहस्य उलगडणार, चंद्रावरील पाणी, खनिजांचा शोध, हे सर्वांचा शोध लावणार. चला तर चंद्रयान 3 बद्दल बघूया आता. चंद्रयान 3 हे भारतातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून 14 जुलै 2023 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी अवकाश प्रक्षेपित करण्यात आले. तर कोणते मोहीम? चंद्रयान 3. तर कुठून प्रसारित करण्यात आले? श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून. तर कधी? तर 14 जुलै 2023 रोजी. किती वाजता? तर दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी अवकाश प्रक्षेपित करण्यात आले. तर हे 2-3 पण मुद्दे लक्षात ठेवा यातले, जेणेकरून तुम्हाला कसलाही घुमून फिरून क्वेश्चन विचारेल, तुम्हाला आन्सर काढता आलं पाहिजे. चला तर नेक्स्ट आहे, चंद्रयान 3 हे 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रावर उतरले. तर कोणत्या दिवशी चंद्रावर उतरले? चंद्रयान 3 23 ऑगस्ट 2023. ओके, नेक्स्ट आहे, चंद्रयान 3चा प्रवास पूर्ण करण्यासाठी 40 दिवसाचा कालावधी लागला. तर किती दिवसाचा कालावधी लागला चंद्रयान 3 प्रवास पूर्ण करण्यासाठी? 40 दिवसांचा. नेक्स्ट आहे, चंद्रयान 3च्या यशस्वीतेमुळे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा पहिला देश ठरला. तर भारत हा पहिला देश ठरलाय चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा. नेक्स्ट आहे, चंद्राच्या पृष्ठभागावर उपलब्ध असलेल्या रासायनिक आणि नैसर्गिक घटक, माती, पाणी इत्यादीवर वैज्ञानिक प्रयोग करणे हे मेन उद्दिष्ट आहे त्यांचं चंद्रयान उतरवण्याचं. तसेच चंद्राच्या पृष्ठभागावर भूकंप कसे होतात याबद्दलची माहिती मिळवणे हे चंद्रयान 3 मोहिमेचे उद्दिष्ट आहे. तर मेन उद्दिष्ट कोणतं आहे? चंद्राच्या पृष्ठभागावर भूकंप कसे होतात याबद्दलची माहिती मिळवणे. नेक्स्ट आहे, या मोहिमेमुळे भारत देशातील तंत्रज्ञान किती प्रमाणात विकसित आहे हे दाखवण्याची संधी भारताला मिळाली. हे तर राईटच आहे ना. भारताचे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करून संपूर्ण जगात इतिहास घडवला आहे. संपूर्ण जगात इतिहास घडवला आहे भारताने सॉफ्ट लँडिंग करून दक्षिण ध्रुवावर चंद्राच्या. चला तर नेक्स्ट आहे, चंद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेमुळे इस्रोने जगभरातून कौतुक होत आहे. चंद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेमुळे इस्रोचे जगभरातून कौतुक होत आहे.
चला तर नेक्स्ट आहे, 2023चा FIFA Player of the Year हा पुरस्कार कोणी पटकावला? तर लिओनेल मेस्सी. कोणी पटकावला? लिओनेल मेस्सी यांनी पटकावला. FIFA Women's Football of the Year 2023 पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर एतना बोनमती यांना. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेले सुमित नागल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस. अलीकडेच कोणत्या देशाने ऑप्टिकल 8 हा सॅटेलाइट प्रक्षेपित केला आहे? तर जपान या देशाने प्रक्षेपित केला आहे. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते बनले? तर आसाम हे राज्य समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य बनले आहे. तर कोणते? आसाम. भारतीय नौदलाने कोणत्या देशाच्या साथीने अभ्यास आयुथयाचा पहिल्या आवृत्तीचे आयोजन केले आहे? तर कोणत्या देशाच्या मदतीने? थायलंड. चला तर नेक्स्ट बघूया. इडियाडोह योजना कुठे आहे? तर इडियाडोह योजना ही कुठे राबवली जाते? भंडारा चंद्रपूर येथे राबवली जाते. भंडारा आणि चंद्रपूर येथे इडियाडोह योजना. बांध योजना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बांध योजना भंडारा जिल्ह्यात आहे. पेच योजनेचा फायदा कोणत्या जिल्ह्यांना होतो? पेच योजनाचा फायदा कोणत्या जिल्ह्यांना होतो? तर नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांना पेच योजनेचा फायदा होतो. महाराष्ट्रातील सर्वाधिक तलावांचा जिल्हा कुठे आहे? तर भंडारा गोंदिया. सर्वाधिक तलावांचा जिल्हा भंडारा व गोंदिया. बोर नदीवरील यशवंत धरण कुठे आहे? तर बोर नदीवरील यशवंत धरण हे वर्धा येथे आहे. कुठे आहे? तर वर्धा येथे आहे. रामटेक कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर रामटेक हे नाग नदीकाठी वसले आहे. पैनगंगा कोणत्या नदीची उपनदी आहे? तर पैनगंगा ही वैनगंगा नदीची उपनदी आहे. पैनगंगा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर वैनगंगा. वैनगंगा नदी कोठे उगम पावते? तर वैनगंगा ही नदी शिवनी येथे उगम पावते. तर वैनगंगा नदी कुठे उगम पावते? तर शिवनी. वर्धा नदी कोणत्या पर्वतातून उगम पावते? तर वर्धा नदी सातपुडा पर्वतातून उगम पावते. वर्धा नदी ही सातपुडा पर्वतातून उगम पावते. कहान नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कहान ही नदी वैनगंगा नदीची उपनदी आहे. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील महत्त्वाची नदी कोणती आहे? अतिपूर्वेकडील महाराष्ट्राची नदी तर कोणती आहे ती? वैनगंगा. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील महत्त्वाची नदी.
तर कोणती आहे? वैनगंगा. कस्तुरचंद पार्क कोठे आहे? तर कस्तुरचंद पार्क हे नागपूर येथे आहे. कोणते पार्क? कस्तुरचंद पार्क. वर्धा जिल्ह्यातील अभयारण्य कोणते आहे? तर वर्धा जिल्ह्यातील अभयारण्य बोर. हे महत्त्वाचे अभयारण्य आहे वर्धा जिल्ह्यात. देऊळगाव रेहकुरी अभयारण्य कोठे आहे? देऊळगाव रेहकुरी अभयारण्य अहमदनगर जिल्ह्यात आहे. देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील लाल मुंगीच्या चटणीला GI tag देण्यात आले? तर कोणत्या राज्यातील मुंग्याच्या चटणीला GI tag देण्यात आले? तर ओडिशा. लाल मुंगीच्या चटणीला. बघा कशा कशाला GI tag मिळत आहेत. मुंगीच्या चटणीला पण GI tag मिळायला लागला. शांततेसाठी आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर शांततेसाठी आशियाई बौद्ध परिषदेचे आयोजन दिल्ली या शहरात करण्यात येत आहे. दिल्ली या शहरात. नुकत्याच प्रकाशित फ्युचर पॉसिबिलिटीज इंडेक्समध्ये भारत कितव्या स्थानी आहे? नुकत्याच प्रकाशित फ्युचर पॉसिबिलिटीज इंडेक्समध्ये भारत हा 35व्या स्थानी आहे. कितव्या स्थानी? तर 35व्या स्थानी आहे भारत. प्रसिद्ध शायर मुनव्वर राणा यांचे नुकतेच वयाच्या 71व्या वर्षी निधन झाले. त्यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर त्यांना उर्दू या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चला तर आपण लेक्चर संपूया इथेच. नेक्स्ट परत जे काही जनरल नॉलेज सिरीज आहे आपली ते कंटिन्यू करू. माझे लेक्चर तुम्ही बघत चला आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगला होईल आणि मला पण मोटिवेशनल मिळेल. मी पण असेच नवीन नवीन आणि चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चर.